Hello friends, welcome back to my channel. Me brka Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्हाला आता माझ्या चेहऱ्यावरती हे पाणी दिसत असन आणि तुम्ही म्हणत असाल की प्रॉपरली vlog चालू कर, तर माझी इच्छा नाही आहे तोंडावरचं पाणी पुसायची, म्हणून मी vlog चालू केला. तर मी आत्ताच उठली आहे, 6:30 वाजलेत, सकाळचे नाही इव्हनिंगचे, कारण मी झोपलेले 5:30 वाजता, खूप डोकं दुखत होतं म्हणून झोपले. तर चला आता मस्तपैकी कॉफी घेणार आहे महत्त्वाचं तर, आणि vlog बनवायची अजिबात इच्छा नाही, अजिबात, पण तरीही बनवतीये कारण बाई रोजी रोटी आहे आमची, त्यामुळे बनवायचं असं ठरवलं. येस, गॅप नाही पडून देणार. तर चला, आमची गादीच पसारा बघा, सगळं पडलेलं आहे तसंच. ते कपडे आत्ता मी शूटसाठी काढलेले, कारण आज शूट केलं तर ते जरा प्लिक्सचं होतं ना, आणि प्लिक्सचं माहिती आहे ते कॉस्ट्यूम एक्सचेंज एक्सचेंज कपडे करायला लागतात, त्यामुळे 4-5 टॉप बदलले मी, त्यामुळे ते पडलेत तसेच. आणि मी काहीच काम केलं नाही, काहीच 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 ना. आत्ताही मी काही काम करत नाही. तर कॉफी पाणी गरम करायला ठेवलं आहे, तर कॉफी घेते आणि बघूया नंतर पुढं काय. ती मी मागं लाईटिंग लावली आहे ना, ती ना मला 450ला दिली त्याने, मला गंडवलं त्याने, मला सगळेच म्हटले, कारण तो दुकानदार पण मी आली ना पुढं किराणा घ्यायला, ते त्यांनी घेतली ना माझ्या हातातून, ते ओळखीचे आहेत, आम्ही तिथूनच घेतो ना किराणा. तर ते बोलले की आहे ना हे 350 या 300 में ही मिलता, आपसे उसने ज़्यादा लिया. तो आधी तर किती बोलला असं इथून 500ला नेले आणि हे आणि ते नाही का, असं एक जणांनी उलट तुम्हाला मी देतोय 350ला नाही 450ला, तर नाही का, म्हणून मला पण वाटलं का असेल पण, म्हणून मी जाऊ दे म्हणलं द्या 400ला असं केलं. तर बघा माझं नुकसान झालं. हे 100 ऑनलाईन तर आहे ना 300 रुपयाला आणि 250लाच दाखवते, बट it's okay. आणि ते असं पण आहे, ते बाबा बोलला मला की आहे ना चायनाच आहे, त्यामुळे ते टिकू शकत नाही असं वाटते. जाऊ देत, आजची या वर्षीची दिवाळी सेलिब्रेट झाली, बाद झालं. मी आता ठरवलंय की ना गरम गरम कॉफी प्यायची नाही म्हणून, आणि आता मला माईक पण घ्यायचा आहे, तर थोडंसं थंड होऊन देते, कारण मी ऐकलं होतं दातामध्ये जास्त गरम गरम प्यायल्यानंतर पण आहे ना गॅप पडतो जास्त, आणि माझा गॅप आधी एवढा नव्हता, आत्ता जास्त वाढलाय. I think मी खूप गरम गरमी करते ना त्यामुळं. आणि मला एक सांगायचं होतं ह्या मॅट्रेसबद्दल की आहे ना आर्थोची कशी मॅट्रेस जर पलीकडे काय ठेवलं तर इकडं हे होत नाही, पण ह्याचं तसं नाही आहे. इमाचं ना स्पॉन्ज येते, त्यामुळे ना थोडंफार भीती वाटते मला पडायची. म्हणजे ह्याच्यात पण दिलं आहे ते ऑप्शन, पण नाही आहे एवढं नाही, बट गादी बेस्ट इमाची आहे हे सांगू शकते मी, आपण महाग जास्त आहे.
तर फ्रेंड्स, स्वयंपाक बनवायची म्हणजे काय करून खायची इच्छा नाही आहे, त्यामुळं मी मागवली आहे दाल खिचडी. आणि पैसे गेल्यानंतरनी पण असं वाटतं यार उगाच एवढ्या पैशाला गोळा लागतो, पण माझी इच्छाच नाही आहे किचनमध्ये जाऊन काय करायची. आणि मला थोडंसं बरं पण नाही वाटत आहे, ताप वगैरे येतोय, त्यामुळं मग म्हटलं की नाही ऑर्डरच करावं काहीतरी. मग दाल खिचडीच मागवली. मला ते बटर रोटी वगैरे अजिबात काय खायची इच्छा नाही, त्यामुळं मग नकोच म्हटलं खिचडी आपली मागवावी. तर चला आता येईपर्यंत थोडंसं आवरते, कारण व्हिडिओंचं पण काम आहे, तेच करायचं आहे. तर फ्रेंड्स, पार्सल आलेलं आहे आणि चला आता मस्तपैकी खाते, कारण खूप भूक लागली आहे मला. आणि माहीत नाही का मला ही खिचडी खूप आवडते, त्यामुळं मी खुश झाली आहे. मी मगाशी मला ना नाही का नाकात खूप असं वळवळ करत होतं, म्हणून मी हे केलं. आता एवढी खिचडी मला सरणार नाही, बट ठीक आहे. आणि मी आता आईस्क्रीम पण ऑर्डर करणार आहे, माझी खायची इच्छा झाली आहे, तर म्हटलं करूयात. फ्री डिलिव्हरी दाखवते, याला गेले पण आईस्क्रीमसाठी फ्री डिलिव्हरी दाखवते, तर बघूया. पण आज खायचं आहे आईस्क्रीम पण. स्वतःला खुश ठेवायला शिकायचं आहे. म्हणजे मला एक समजले, आपल्याला खुश ठेवायला दुसरं कोणी येणार नाही, आपलं आपल्याला स्वतःला खुश ठेवावं लागेल. त्यामुळं स्वतः कष्ट करायचं, स्वतः चांगलं राहायचं आणि स्वतः दणदणीत खाऊन पिऊन राहायचं, एन्जॉय करायची लाईफ, मन मारून नाही जगायचं असं ठरवलं आहे आता मी. तर फ्रेंड्स, मी आत्ता जेवत होते आणि आत्ता म्हणजे कोइन्सिडेंट बघा, म्हणजे असं पण नाही की मी कधी देवाचे रील्स वगैरे असं बघते, शक्यच म्हणजे बघतच नाही मी, नाही का, कारण मी त्या अशा ह्याच्यातली नाही आहे की नाही का रोजची रोज देवाची स्टेटस वगैरे ठेवली पाहिजे मग देव पावतो किंवा काय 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 काय. बट अचानक खिचडी खाते आहे मी, पाहू शकता इकडं. आणि मला रील आली एक स्वामींची, माहीत नाही का, मी मगाशी पण पाया वगैरे स्वामींच्या पडली, बट आत्ता अचानक आली आणि ती रील अशी होती की नाही का, म्हणजे बघितली पण असेल भरपूर जणांनी, की डोळे बंद कर, मग नाही का फील, म्हणजे ती फील घ्यायला लावत होतं त्या रीलमध्ये की डोळे बंद कर. त्यानंतरनी जे स्वामी सांगतात की जेवढं तुझ्यासोबत वाईट व्हायचं होतं ते झालं, तू इतकं पण कोणाचं वाईट केलं नाही की तुझ्यासोबत वाईटच होईल सगळं, तर तुझ्या आत्ता तर चांगली वेळ यायला सुरुवात झाली, तर तू स्वामींवरती विश्वास ठेव. म्हणजे मला माहीत नाही मी कितपर्यंत ते पण ह्या लाईन त्या टाईप होत्या की तू विश्वास ठेव की इथून पुढे तुझ्यासोबत आता सगळं चांगलंच होणार आहे. तर अक्षरशः मला ते माझं स्टोरेज रिकामं झालेलं, सॉरी स्टोरेज फुल झालेलं, त्यामुळे मी रिकामं केलं. तर म्हणजे ना मला ती ऐकून ना अक्षरशः डोळ्यातून पाणी गळलं माझ्या, की म्हणजे म्हणजे मला माहिती आहे मी काय स्टेजला आहे किंवा काय फेस करते, काय सगळ्या गोष्टी, बट म्हणजे माझ्यासाठी हे असं होतं की मी मगाशी सुद्धा स्वामींशी म्हणजे नाही का माझं एक पहिल्यापासूनच आहे, मी देवपूजा करायला गेले की स्वामींशी 1-2 मिनटं तरी बोलती. आणि माझं असंच कधीच नसतं मला हे द्या ते द्या असं कधीच नाही. माझं एकच असतं, मी माझं प्रामाणिक कष्ट आहेत, मला त्याला यश द्या, मी कितीही कष्ट करायला तयार आहे. माझं असं आधी कधीच नसतं की मला द्यावं द्यावं आणि द्यावं. कुठलीही गोष्ट कष्ट केल्याशिवाय भेटत नाही, ही पहिली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. बट मला असं झालं की म्हणजे अचानकच का, म्हणजे मी असं स्वतःला एवढं एकटं फील करते, त्यामध्ये स्वामीचा तो व्हिडिओ आला आणि नाही का म्हणजे मला तो व्हिडिओ बघून मी खरं डोळं बंद तर होतंच माझं ते ऐकताना, पण माझ्या डोळ्यातून पाणी आलं बाहेर की म्हणजे म्हणजे स्वामींना कसं समजतं ना की कोणाला काय गरज आहे किंवा कोणापर्यंत काय पोचलं पाहिजे ते ॲटोमॅटिकली म्हणजे माहीत नाही का मला कधी अशी शक्यतो स्वामींची रील येतच नाही, कवचितच येते, ती पण गुरुवार वगैरेच्या नाही का मी एखादं जर लाईक केलं वगैरे तरच, नाहीतर नाहीच. आणि आज अचानक कॉमेडी रील बघत होते मी आणि त्यामध्ये ही रील आली आणि मला खरंच खूप भारी वाटलं की हां ठीक आहे, आपण कोणाचं वाईट केलं नाही तर आपल्यासोबत सुद्धा वाईट होणार नाही. आणि येस, मी कायम कष्ट करत राहीन, त्याचं प्रामाणिक फळ स्वामी मला देतीलच. तिथं जाऊन खायचं म्हटलं ना की आहे ना लोणचंसुद्धा येतं, मला तिथलं लोणचं खूप आवडतं. एवढी खिचडी शिल्लक राहिली यामध्ये पण आहे. खूप भूक लागली होती, म्हटलं की नाही आता खूप खाईन मी, पण माहीत नाही का मला ना अशी भूक लागते पण असं जेवणच जात नाहीये. हा ना, मला 2 दिवस झालं तसंच होते, भूक खूप लागतीये. सकाळी पण तसंच झालं, भूक खूप लागली. एक चपाती, एक ते दीडच चपाती गेली मला, अशा 2 चपाती ती पण बळबळ खाल्लेली मी. पाणी पिलं की मी लगेच जेवण नाही करत, मला फॅन चालू करायचा आहे, गरम खूप होते. तर फ्रेंड्स आईस्क्रीम आलेले आणि एक काका होते बरं का, म्हणजे असे वयस्कर होते आणि नाही का त्यांनी दिला हातामध्ये, मी ऑलरेडी ऑनलाईन पे केलं होतं. तर नाही का त्यांनी बघितलं आणि मी बघितलं नाही का, आणि मग दरवाजा बंद केल्यानंतर माझ्या डोक्यात आलं की त्यांना टीप वगैरे काहीतरी नाही का असं असती ना अपेक्षा लोकांची. म्हणजे मी एकतर पहिली गोष्ट ऑनलाईन मागवतच नाही काय, आत्ता तर कुठंतरी मागवायला लागली आहे. बट मला असं झालं की यार द्यायला पाहिजे होतं ना, कारण बघा ना ते पण एवढं आता बघा किती 10 वाजून गेलेत आणि म्हणजे वयस्कर आहेत पूर्ण, म्हणजे आपल्या आई वडिलांच्या वयाचे असतील ते, 40 तर क्रॉसच असेल त्यांना, 45. आणि मला असं वाटलं की नाही का त्यांनी खूप आशेने बघितलं ते, पण मी असं नाही का त्यांनी पण हळू मी पे केले म्हटलं की त्यांनी पण अशी मान डोलवली. तर मला असं झालं की यार म्हणजे नाही का दरवाजा बंद केल्यानंतर नाही असं वाटलं की ना द्यावं, पण ती म्हणजे ती कधी कधी काही जणांचं म्हणजे मला एवढं एक्सपिरियन्सच नाही याच्यातला, म्हणजे मी कधी असं ऑनलाईन मागवून कधी हे केलं नाही, पण असं वाटलं मला की यार द्यायला पाहिजे होतं ना.
नेक्स्ट टाइम मला म्हणजे त्यांनी बघितलं ना त्या आशेनी, ती म्हणजे ती नजर अजून माझ्या डोळ्यातून जात नाही आहेत त्यांची. म्हणजे असं वाटलं की यार स्वामी माफ करा, माफ करा. एकामध्ये थोडंसं पाणी झालंय, म्हणजे नाही का आता लांबून यायचं होतं ते, इकडून येतं ते राजाराम ब्रिजवरून. हे आहे व्यवस्थित, पण एक एक फ्रीजमध्ये ठेवावं वाटते. तर फ्रेंड्स, रात्री जे आईस्क्रीम मागवलं त्यातलं अर्धं म्हणजे अर्धं नाही, अख्खंच राहिलेलं सीताफळचं, कारण एकातच मला डन झालं, म्हणून मग मी आत्ता खाते राहिलेलं. फ्रेंड्स, माझी क्लिनिंग वगैरे झाली आणि आता मी थोडीशी देवपूजा वगैरे करणार आहे. आणि आता तुम्ही म्हणताल की संध्याकाळची देवपूजा, तर सकाळचं ना मी माहीत नाही का आपण अशी मुरझाया फुल होती, बट आता परत एनर्जी आली आहे. तर मस्तपैकी फ्रेश वगैरे झाले, घर क्लिनिंग केलं सगळं, वॉशरूम वगैरे सगळं सगळं क्लिनिंग झालं माझं, आपण बघू शकताय. आणि त्या पोत्यामध्ये काय आहे ते मी तुम्हाला लवकरच सांगेन. आणि तो कोपरा एक मला क्लीन करायचा आहे, म्हणजेच ते फेकून द्यायचं आहे आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टी. तर चला आता हॉल पण व्यवस्थित क्लीन केला आहे, फक्त हॉलमधलं जे सामान आहे आता त्याचं पण थोडंसं मला बंदोबस्त करायचा आहे. तर आधी देवपूजा करते आणि त्यानंतर मग थोडंसं बाहेरचं पण क्लीन केलं आहे. तर आता तिथं मला थोडंसं हे लावायचं होतं डेकोरेशनचं, तर ते लावते खिडकीच्या इथं पण. फ्रेंड्स, देवपूजा झाली माझी आणि हे ना मला बसतच नव्हतं, भीती वाटत होती. अगरबत्ती घेतली, सगळं केलं माचीसनी, मग नंतर मी थोडंसं ते वरती केलं आणि मग घातलं. आला कॉन्फिडन्स थोडासा आता. तर चला आता काय सांगायचं तुम्हाला एक अजून एक, हां देवपूजा तर झाली आणि हे लागलेलं आहे मला, उगाच नाही तर चुकीचा अर्थ घेऊन चाल माणसं. तर लई दिवसांपूर्वी लागलेलं आहे इथं आणि इथं आणि इथं, दिसलं असेल तुम्हाला, इथं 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 तीन ठिकाणी. तर जाऊ देत, काय मला म्हणायचं होतं. तर मी आहे ना आता ब्लिंकिटवरून रांगोळी मागवणार होती आणि त्याचसोबत म्हटलं की नाही दिवं, मी म्हणजे मी जुनं दिवं ना त्याच घरामध्ये ठेवून आलेली. तर म्हटलं की नाही आता बघूया, नवीन आणायचं होतं मला ह्यावेळेस म्हणून. तर बघितलं तरी मी विसरलेलं की ठेवलेलं, पण मला नंतर नाही आठवलं की मी तिथंच ठेवलेत. आणि नाही का म्हणजे असं वाटत होतं आता जाऊ दे, आता ब्लिंकिटवरून पण काय व्यवस्थित होतच नव्हतं, म्हणून की म्हटलं की नाही कॅन्सलच करावं होतं लावायचं आजच्या दिवस. बट माझी इच्छा होती ना की आज लावायचंच म्हणून. तर बघा एक लेडीज आली आणि हे पॅम्पलेट आणि त्याचसोबत हे दोन दिवं दिलेत. तर आता चला मस्तपैकी मी लावते. स्वामी कुठून कुठून मार्ग देतील काही सांगता येत नाही.
बघू शकताय, दोन दिवे मस्तपैकी भेटलेत आणि मला फक्त दरवाजातच लावायचे होते, बाकी काही नाही. रांगोळी थोडीशी, पण रांगोळीचं ठीक आहे, पण दिवं तरी आज पहिलाच दिवस आहे, वसुबरस आहे, तर म्हटलं की नाही लावावं तर घरामध्ये थोडंसं, तेवढंच घर पण चांगलं वाटतं आणि स्वतःला पण फ्रेश वाटतं आणि पॉझिटिव्हिटी राहते घरामध्ये. त्यामुळं मग मी आहे ना सगळं क्लीन वगैरे सगळं सगळं फ्रेश केलं आहे घर.